आमचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Dnyanmandir या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय शिवराय.
इथं बसलेल्या सगळ्यांना माझं एक सांगणं आहे, आज मुली, आज इकडं सातारा असू द्या नाही तर आमचा पुणा असू द्या, आपल्याकडं आज मुलीचं लग्न करताना मुलीचं लग्न करताना मुलाचं कर्तृत्व पाहणं तुम्ही मी सोडून दिलंय महाराज. आता आम्ही मुलाच्या बापाची संपत्ती पाहून आपल्या पोरी देतो, चूक की बरोबर? आणि इथं बसलेल्या ज्यांनी ज्यांनी मुलाच्या बापाची संपत्ती पाहून आपल्या मुली दिल्यात, तुमची मुलगी आज बंगल्यात आहे, पण कधीही भेटायला जा तिच्या डोळ्यात मात्र पाणी आहे. आणि ज्यांनी ज्यांनी मुलाचं कर्तृत्व पाहून आपल्या मुली दिल्यात, भले तुमची मुलगी एक वेळ झोपडीत असेल पण कधीही भेटायला जा, चेहऱ्यावर मात्र समाधान आहे, समाधान आहे. कारण माझं एक वाक्य माझं एक वाक्य काळजात करून घ्या, जेवढी मोठी पार्टी आज जवळजवळ तेवढी सरळ राहिली नाहीत कार्टी. बापाच्या संपत्ती उन्मत्त झालेला पोरगं जर व्यसनी निघालं ना, तुम्ही करोडो रुपये मुलीच्या लग्नाला खर्च करा, पण तुमच्या लेकीला असं कधीच वाटत नाही माझ्या आई वडिलांनी मला डोलीत बसून पाठवलं. तिला वाटतं माझ्या आई वडिलांनी आयुष्यभरासाठी मला तिरडीवर झोपवलं. लग्न भातुकलीचा खेळ नाही हो, आयुष्याचा मेळ आहे. आपली लेक देताना कधीच मुलाच्या बापाची संपत्ती पाहून आपली मुलगी देऊ नका, मुलाचं कर्तृत्व पाहून आपली मुलगी द्या, मुलगी स्वर्गाच्या नंदनवनात राहील. अहो आता तुम्हाला बोललं तर तुम्ही टाळी वाजवली, पण सगळ्या महिला वर्ग मी तुमच्या भावासारखा आहे. मला एका प्रश्नाचं उत्तर द्या, ज्या पुरीला बापाच्या घरी शेळीच्या दुधाचा चहा माहीत नाही ती सुद्धा म्हणती नवरा पाहिजे करोडपती. आता इथं सगळ्या बसलेल्यात, मला सांगा शेतकरी आपली, तुम्ही शेतकरी आहेत ना? हा म्हणा नाही तर नाही म्हणा, काहीतरी बोला बुवा. शेतकरी जेवढे जेवढे शेतकरी त्यांनी टाळे वाजवा महिला वर्ग. मग तुम्ही सगळे शेतकरी आहेत, मग आपल्या पोरांना पुरी मिळत नाही. आता मला इथं बसलेल्या देवाच्या दरबारात बसलेत, तुम्ही जसं म्हणाल तसंच होईल. फक्त मला सांगा, इथं बसलेली कोणती आई, इथं बसलेली ज्यांच्या ज्यांच्या मुली उपवर आहेत, कोणती आई आपली मुलगी आपल्या मुलीला नवरा शेतकरी करायला किंवा तुम्हाला जावई शेतकरी पाहिजे, त्यांनी बो हा एकदा टाळी वाजवा. ज्यांना आपला जावई शेतकरी पाहिजे बो,
टाळी वाजवा.
ज्यांना आपला जावई शेतकरी पाहिजे एकदा टाळी वाजवा. आता ह्या दोन तीन टाळ्या वाजल्यात ना, यांची लेकरं पस्तीस पस्तीसचे झाल्यात महाराज. हे पुरींच्या नाही, पुरींच्या आया नाही द्या, त्या पोरांच्या आया आहेत. पण एकही पुरीची आई तर टाळी वाजवायला तयार तयार. तुम्हाला आता शेतकरी जावई चालत. आता सगळ्या बहिणींना विचारतो ज्यांची लग्न आता व्हायला आहेत, तुम्हाला नवरा शेतकरी पाहिजे का नोकरीवाला पाहिजे? ज्यांना शेतकरी पाहिजे टाळी वाजवा.
तुम्ही झाले गोसाई. आता इकडं आमचा गोसाईचा मालच नाही तर म्हणून तरी काय करता महाराज, हा सगळा तिकडं बसला एस एम एसला टांगून, कारण ते सोपे राहिले नाहीत महाराज. आता मला सांगा, आपल्याला नवरा हा नोकरीवाला पाहिजे, आपल्याला आपला जावई हा नोकरीवाला पाहिजे. आता माझं ऑफिस I T पार्कला आहे, माझे कमीत कमी पन्नास ते साठ मित्र आहेत व चांगली पोरं आहेत ज्यांना कसलं व्यसन वगैरे नाही, परंतु त्या मुलांना पन्नास साठ हजार महिन्याला पगार आहे. फक्त त्यांचा एकच प्रॉब्लेम आहे महाराज, त्यांना एकही गुंठा जमीन नाही. मुलाला पन्नास हजार पगार आहे पण मुलाला एकही गुंठा जमीन नसेल. इथं बसलेल्या कोणकोणत्या आया आपली मुलगी द्यायला तयार आहे? जरा टाळी वाजवा त्यांनी. मग तुम्हाला जमीन काय लागती? तुमच्या लेकीला जमिनीत का शेतीत काम करायचं नाही, तुम्हाला लेकी तुम्हाला तुमचा जावई शेतकरी चालत नाही, मग तुम्हाला सातबारा काय लागतो? सातबारा काय लागतो तुम्हाला? मग सासू सासऱ्यांनी इकडे गहू बाजरी पिकवायची आणि गड्ड्याला आणि गुड्डीला पाठवून द्यायची. कारण तुम्हालाही माहिती आहे महिला वर्ग का उद्या जर त्याची नोकरी गेली तर कमीत कमी ती काळी आई त्याला उपाशी मारणार उपाशी मारणार नाही. मग जर काळी आई त्याला उपाशी मारणार नाही तर काळ्या आईची सेवा करणार माझं शेतकऱ्याचं पोरग तुमची पोरगी उपाशी ठेवेल का महाराज? बरं, इथं जेवढी जेवढी शेतकरी पोरं आहेत ना, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी वाजवा महाराज. कारण सगळ्या महाराष्ट्रात एकच जात तेवढी स्वाभिमानी राहिली, शेतकरी. कारण आमची शेतकऱ्याची पोरं एवढी स्वाभिमानी आहेत. आता आपल्या गावात कमीत कमी झाडून पाकून दोनशे ते अडीचशे छत्तीसच्या पुढचे नवरदेव आहेत. आहेत का नाही? आहेत का नाही? ते कोणी आलं तर आता रामराम करतंय. ते तीस ते बत्तीस लय उड्या हाणीत होते, बत्तीस ते चौतीस गावात डरकळ्या फुडीत होतं. पण चौतीसला त्याला कळून चुकलं, या टोपीकरांशिवाय आपलं लग्न जमणार, तेव्हापासून ते गार पडलं. आता एवढाच देव याच्याच पायाशी जात तरच काहीतरी होईल. आता मला सांगा, आता बाप म्हटला हे बघ एक काम कर, अशी तुला काही कोण पोर द्यायचं नाही, बरं जवळपास एखाद्या एम I D C जाऊ नको, पाहुणे आता हुशार झाल्या चौकशी करत्यात, तू तिकडं पुण्या का चाकणच्या एम I D C जा आणि तिकडं जाऊन एखाद्या कंपनी चिटक, दोन चार महिने तिथं राहिला का मी इकडं बरोबर वातावरण तयार करतो, वर्ष जाऊ दे तुझं लगीन करून टाकू आपण.
त्याने बापाला स्पष्ट सांगितलं, चाळीसचा होईल पण खोटं बोलून लग्न करणार नाही. नाही तर काही बापन पोरं लय हुशार राहतात गावात. पोराच्या लग्नाचं वय झालं का त्याने पोराला पाठवलं, तो म्हणणार तू एक काम कर, इथं राहू नको, कोणी पोर देणार, मा येड्याचं ऐक, तिकडं चाकणच्या एम I D C जा, एखाद्या कंपनी चिटक, बाकीचं मी पाहून घेतो. गेलं बो पोरग चाकणला. तिसऱ्याच महिन्याला गावात पेढे आहे सगळ्यांना. आपला पप्या परमनंट झाला. पप्या परमनंट. शेजारचं पोरग विचार करायला लागलं, मला ब्याण्णव टक्के मार्क होते आणि याच्या पप्याला अडतीस टक्के मार्क होते, याला त्या एम I D सीला असा कांता देव पावन झाला बो का हा परमनंट झाला. आता गावात चार दोन ईडी चार दोन ईडी राहत्यात, त्यातले एकाने विचार केला यांचा पप्या परमनंट झालाय, आपली पोर देऊन टाकू, म्हणजे काळजी मिटली. दहा लाख रुपये खर्च केला, पोरीचं लग्न धडाक्यात केलं. नऊ दहाच महिने गेले भो. संध्याकाळी साडेसहाला आला गावात एक छोटा हत्ती, माग एक गॅसची टाकी, एक पलंग, एक फ्रीज, एक फ्रीज, थोडी घरातली भांडी. हळूच मी पुढं डोकून पाहिलं बुवा, छोटा हत्तीचा ड्रायव्हर, ड्रायव्हरच्या बाजूला पप्या, पप्याच्या बाजूला पप्याची गुड्डी. काय झालं बुवा, कंपनी अंबरनाथला गेली. लई लबाड दुनिया आहे महाराज, लई अवघड आहे. मला सांगा कमीत कमी बरं आता इथं वेल्डर आहे कोणी? वेल्डर इथं वेल्डर एवढे वाईट दिवस कोणचेच नाही महाराज. वेल्डरचं गणित एवढं वाईट झालंय आता, त्याला कोणी पोर द्यायला तयार नाही. पण वेल्डरचं गणित एका वाक्यात सांगतो, दोनशे वीस रुपयाला डब्ल्यू सीचा रॉड पुडा आहे आणि एम सीचा रॉड पुडा घेतला तर दोनशे ऐंशीला आहे. आता काही कंपन्यांमध्ये पन्नास काडी येते, काहींमध्ये नव्वद काडी येते. आता एक काडी जाळली का तीस रुपये तो छापून घेतो, तीस गुणिले नव्वद किती झाले सत्तावीसशे, सातशे खर्च पकडा, दोन हजार शिल्लक एका रॉड पुड्याची. महाराज आणि सगळ्या बसलेल्या पालकांना एकच विनंती करतो, मी तुमचा मुलगा आहे, तुमच्या पायावर डोकं ठेवून एक विनंती करतो, तुम्हाला जर वाटत असेल ना पुढच्या काळात आपल्या लेकरांनी कमीत कमी स्वाभिमानानं जगावं, तर इथं बसलेल्या सगळ्या पालकांना विनंती आहे, आपल्या पोराला रस्त्याच्या कडेला चहाची टपरी टाकून द्या, पण आपल्या पोरांना व्यवसायात उतरवा महाराज, व्यवसायात उतरवा. कारण आज आपली पोरं मागं राहण्याचा एकमेव कारण आहे, कोणताही समाज पहा, आपली पोरं पुढे व्यवसायात नेतोय आणि आपल्या सगळ्या बापांच्या डोक्यात एकच खटकी आहे, आपलं पोरगं धंदा करणार, त्यात त्याचं बुड बसणार, त्याची कर्ज भरता भरता आपलं आयुष्य जाणार.
आपल्या पोरांना व्यवसायात उतरू द्या महाराज. आज कुठेही जा, कुठेही जा, आपली पोरं सगळ्यात मागं राहण्याचं कारण आज आपल्या पोरांना हो अशी एखादी नोकरी जर पाच हजाराची मिळाली ना, बाप म्हणतो काय लागल गौदानं तुला इकडून पाठवतो, पण तू मागं येऊ मागं येऊ नको. आणि ठीक आहे, जोपर्यंत त्याचं लग्न नाही तोपर्यंत तीन हजाराची मेस, दीड हजाराचं खोली भाडं चार जणांमधलं, आणि पाचशे त्याला खर्चायला दिवस काढील. पण लग्न झाल्यावर महाराज, लग्न झाल्यावर त्या खोलीत तो राहू शकत नाही. कुठेही एक खोली घ्यायची म्हणले तर कमीत कमी पाच दहा सहा हजार रुपये भाडं आहे. पाच हजारच भाडं धरा, पाच हजार भाडं आहे. एका कुटुंबाला महिन्याचा एवढ्या महागाईच्या काळात कमीत कमी अडीच हजाराचा तरी किराणा लागतो. किती झाले तुम्ही हिशोब करा बुवा, किती झाले? साडेसात हजार. आता साडेसात हजार रुपयामध्ये आता लग्न करून गेला म्हणजे आताच्या काय पुरी कमी राहिले का महाराज? आता घरात आपल्याला छोटा टी व्ही चालत, ती म्हणणार मी दिवसभर काय करू, एक टी व्ही घेऊन टाका. म्हणजे बजाज फायनान्सचं पाच पन्नास हजार रुपये कर्ज केलं. आता दवाखाना कमीत कमी सगळे शेतकरी तरी आपल्याला महिन्याला हजार रुपये पुरतात का दवाखान्याला? हजार रुपयाचा दवाखाना आहे, बरोबर. किती झाले? साडेआठ हजार. त्याला कंपनी जाऊन यायचं म्हटलं तर कमीत कमी गाडी असेल तरी दोन हजार रुपये, अडीच हजार रुपये खर्च आहे. किती झाले? अकरा हजार रुपये झाले. आता मला सांगा, अकरा हजार रुपये त्या दोघांचा खर्च आहे, दोघांचा खर्च आहे. कारण एक गॅसची टाकी महिन्याला घ्यायची म्हटलं तिथं काही आपल्या गावासारखं पाणी तापवायचं म्हटलं दसकट आहेत का? इकडं काय एक लाकूड फोडलं म्हणजे आपले आठ दिवस निघून गेले, तिथं गॅसशिवाय पर्याय नाही. मग महिन्याच्या पुढं गॅस जाऊ शकत. हजार रुपयाला गॅस आहे का नाही आता? आठशे रुपये. मग किती झाले? बारा बारा हजार. म्हणजे बाराच वाजले त्याचे, काय राहिले? आता बारा हजार रुपये दोघांचा खर्च आहे. आता मग त्यांना झाला पहिला पाप्या, नंतर झाली गुड्डी. आता पप्याचे आणि गुड्डीचे काही कमी नखरे का? आता त्यांच्या शाळेच्या ऍडमिशनचा पहिला दिवस आला. आता शहरात मला सांगा, छोट्या शिशूला ऍडमिशनला किती पैसे लागत आहेत? पंचवीस तीस हजार रुपये पुरत, पंचवीस तीस हजार पुरत नाही. आता पंचवीस तीस हजार रुपये यायला त्याला कोणता बोनस मिळायचा आहे बा महिन्याला? मग दोन दोन रुपये त्याने आयुष्यावर बाजूला टाकले, तिथे लावणं आहे. मग आयुष्याच्या शेवटी त्याला काय राहिलं महाराज? काय राहिलं? अहो टोल नाक्याच्या बाजूला चहाची टपरी टाकणारं पोरग आज रोजचं दोन हजार रुपये बाजूला कमवतोय. कमवतोय का नाही कमवत? आता हे मा मला सांगा, आमची महाराज लोक आहे, बरोबर का नाही? आता सध्या त्या महाराज लोकांवर लय दुष्काळ आलाय. लोक म्हणतात महाराज लोक पैसे घेतात. आता ज्याला महाराज पखवादातली शाही कळत नाही तो म्हणतो पखवाद वर खाली लागला.
महाराज सकाळच्या या कडाडत्या थंडीमध्ये सकाळच्या आठ वाजता आम्ही चादर अंगाची बाजूला घ्यायला तयार नाही. पहाटेच्या तीन वाजता आळंदीच्या घाटावरती स्वतःच्या घामाचे थेंब या कडाडत्या थंडीमध्ये त्या शाईत मिसळलेत. म्हणून ही स्वर साधना आहे महाराज, म्हणून ही स्वर साधना आहे. एखादा म्हणतो स्वर लागला नाही, येऊन बस. तो म्हणून हे काळं कसलं आहे आणि हे सफेद कसलं आहे, ताराच कळती नाही. इकडं वाजून वाजून मला सांगा महाराज, आता काही ना स्वराचा स्वर एकदा काढून बघ म्हणा, एकदा दोन दोन तीन तीन वेळा कमरा बांधून उभं राहा मग कळत महाराज. एवढी सोपी गोष्ट राहिली नाही. बरं मी म्हणतो मोबाईल शॉपी चालवणारं पोरगं आहे, वेल्डर पोरगं आहे, फिटर पोरगं आहे, टर्नर पोरगं आहे, कमू द्या ना दोन रुपये. स्वतःचा व्यवसाय छोटा का असा नाही, तो स्वतःचा स्वतःचा आहे. आणि कर्ज काढून द्या ना पोरांना, भरायचं तुला आहे, त्याच्या मागं कर्ज लागलं म्हणजे तो भरणार आहे. आणि दोन रुपये भरायचे असतील, तीन रुपये खिशात आले तरी तो जपून वापरेल. पण आपण आपल्या व्यवहार ऐंशी वर्ष झाले तरी पोरांच्या हातात द्यायला तयार नाही. म्हणून माझं कीर्तन आजचं पटलं नाही तरी हरकत नाही, पण बसलेल्या सगळ्यांनी एकच शपथ घ्या महाराज, इथून पुढं भले छोटा का असेना पण आपल्या पोरांना भले वडापावची गाडी टाकून द्या, पण आपल्या पोरांना जोपर्यंत व्यवसायात उतरवलं जाणार नाही तोपर्यंत आपली पोरं या महाराष्ट्राच्या पटलावर अग्रभागी नसतील. हे वास्तव कधी विसरू नका, वास्तव कधी विसरू नका.